नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
अर्धापूर तालुक्यातील निमगाव येथील नालसाहेब भव्य यात्रा महोत्सवाला सुरुवात. निमगाव येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी समस्त गावकरी मंडळीच्या वतीने पंचवीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारीपर्यंत नालसाहेब भव्य यात्रा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. पंचवीस जानेवारी रोजी भाविक भक्तांच्या उपस्थितीत संदल काढण्यात आला. सव्वीस जानेवारी रोजी देवाजवळ यात्रा भरवण्यात आली होती. यावेळी परिसरातील हजारो भाविक भक्तांची दर्शनासाठी गर्दी होती. या यात्रेनिमित्त स्पर्धा परीक्षेचेही आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये परिसरातील अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. तसेच सत्तावीस जानेवारी रोजी गावातील यात्रा तसेच सकाळी दहा वाजता शंकरपट व कबड्डीचे सामने आयोजित करण्यात आले आहेत. यामध्ये विजेत्यांना प्रमुख मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. यात्रेनिमित्त समस्त गावकरी मंडळीच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा लाभ उपस्थित भाविक भक्तांनी घेतला. तसेच सत्यपाल महाराजांचे शिष्य पंकज महाराज यांच्या समाज प्रबोधनपर कार्यक्रमाचेही यावेळी आयोजन करण्यात आले आहे.
हां, मी संजय गोविंदराव जाधव, माजी सरपंच निमगाव. आज आमच्या येथे अ, दिनांक पंचवीस पासून नालसाहेब यात्राला सुरुवात झालेली आहे. त्या निमित्ताने बरेच भाविक भक्त दर्शनासाठी येत आहेत. त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आम्ही इथं भंडाऱ्याचा कार्यक्रम केलेला आहे, त्याचासुद्धा स्वाद घेत आहेत भा भाविक भक्त. त्याबरोबरच यावर्षी निमगाव यात्रा कमिटीची जेव्हा बैठक झाली त्यावेळेस एक निर्णय घेण्यात आला की यावर्षी कुस्ती न घेता तेवढेच पैसे हे आपण नालसाहेबाचे जे हे आहे परिसर आहे त्याचं सुशोभीकरण करावं, तर त्याच्यामध्ये शेड केलेला आहे आणि अं, त्यानंतर कॉन्क्रीट रस्ता, कॉन्क्रीट अं, पायरी याचं काम होणार आहे. कारण की हा- त्याच्यासाठी मटेरियल तर येऊन पडलंय, परंतु यात्रेमध्ये अडचण येऊ नये म्हणून यात्रा संपल्यानंतर एक दोन दिवसानंतर काम चालू होणार आहे. त्याच्यासाठी जो बी निधी लागत आहे ते सगळे पट्टीमधून आणि त्यासाठी आमचे माननीय सरपंच आणि त्यांचे बंधू ग्रामविकास अधिकारी मोळके साहेब यांच्याकडून गिट्टी आणि सोलिंग हे हे म्हणून देणगी दिलेले आहे. आणि बाकीचं जे बी मटेरियल लागत आहे त्याच्यासाठी तर गावातील जे लोक ज्यांना पट्टी प्रत्येकांना कमीत कमी हजार रुपये एवढी पट्टी लावलेली आहे. दरवर्षी आम्ही पाचशे रुपये घेतो, पण यावर्षी आम्हाला काम करायचं होतं, कारण त्या कामाला जवळपास अंदाजे पाच ते साडेपाच लाख रुपये तर लागतील असं आहे. मग त्याच्यासाठी स- कारण की सगळ्याकडून जर घेतलं तर हे- हे काम होऊन जाईल, कारण येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांना वरी चढण्यासाठी त्रास होत होता. तर यावर्षी चांगला निर्णय घेतला आहे यात्रा कमिटीने आणि त्याचं काम एक दोन दिवसानंतर चालू होऊन एक चार दिवसात पूर्ण होईल.
यात्रा किती दि- किती वर्षापासून भरते?
आणि ही यात्रा जवळपास आता आमच्या जन्मापूर्वीपासूनच भरते, तरी स निजामकालीनपासून ही यात्रा भरत असते आणि दरवर्षी जानेवारीमध्येच येते. आणि हे आता आज उ- वरची जत्रा राहील दर्शनाची, त्याच्यानंतर खाली जत्रा राहील, तिकडं कबड्डी वगैरे, कबड्डी आणि स्पर्धा परीक्षा वगैरे, शंकरपट हे असे कार्यक्रम घेतलेले आहे.
शंकरपट.
आणि दोन कोणचं महाराज आणि
वावरात कोणतं महाराज आहे? सत्यपाल महाराज. हां.
हा सत्यपाल महाराजाचे शिष्य यांचा सुद्धा उद्या संध्याकाळी कार्यक्रम राहणार आहे. तरी जे बी भक्त आहेत त्यांनी थांबून या दर्शन घेतल्यानंतर कार्यक्रमाचा ना एक आस्वाद घ्यावा अशी मी आमच्या यात्रा कमिटीकडून विनंती करतो.
नाल साहेबाची यात्रा भरते तर अ, आजूबाजूच्या ग- कुठून कुठून म्हणजे यात्रेकरू इथे येतात?
आणि यात्रेकरू तर फार दुरून जवळपास नांदेड जिल्ह्याच्या प्रत्येक प्रत्येक ठिकाणाहून ज्यांनाही श्रद्धा आहे या दर्ग्याची ते येतात, दर्शन घेतात. आणि भरपूर, कारण की निजामकालीनपासून ही जत्रा भरत राहते, त्याच्यामुळे पुराणी जत्रा असल्यानं बाकीच्या आमच्या तर सातखेड्यातले प्रत्येकजण येतोच, परंतु आजूबाजूच्या जिल्ह्यामधून बी बरेच लोक येतात दर्शनासाठी.
लेकी बाळी दिलेली आहे.